वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिंदेवाही येथे दुकानात चंद्रपूरच्या पथकाने दोन पंचांसह झडती घेतली असता अवैध सुगंधित तंबाखू जप्त. दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय सटकर साहेब, अन्न सुरक्षा अधिकारी, जिल्हा चंद्रपूर यांनी श्रीकृष्ण ट्रेडर्स, एकता चौकचे मालक अभय केकरे व सागर केकरे यांच्या दुकानात दोन पंचांसोबत झडती घेतली असता दुकानात एकूण पंधरा हजार दोनशे रुपये अवैध सुगंधित तंबाखू मिळून आल्याने जप्ती कार्यवाही करून पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे फिर्याद दिल्यावरून गुन्हा नोंद करून तपासात घेतला. दोन्ही आरोपींना अटक करून माननीय न्यायालयात हजर करण्यात आले असून उपविभागीय पोलीस अधिकारी ठोसरे साहेब यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास चालू आहे. पण हा व्यावसायिक छोटा असून हा आपला प्रपंच चालविण्याकरिता व्यवसायामध्ये दुसऱ्या वस्तू विकले जावे म्हणून सोबतीला ह्या वस्तू सिंदेवाहीतील मोठ्या व्यवसायाकडून थोड्या प्रमाणात आणून आपला व्यवसाय करीत होता. पण सिंदेवाहीतील बाजारपेठेत बोलले जाते की या छोट्याशा व्यावसायिकाला कोणाची तरी नजर लागली. वारंवार अधिकाऱ्यांच्या कार्यवाहीत सिंदेवाहीसारख्या मोठ्या तलावात अवैध व्यवसाय करणारे मोठे मासोडे असून अधिकाऱ्यांच्या जाळ्याला हा लहान व्यवसाय करून आपला प्रपंच चालवणारे लहानच मासोळे का सापडतात? कार्यवाही झडतीमध्ये छोटासा व्यवसाय करून फक्त आपला घर प्रपंच चालवतात असेच लहान व्यावसायिक कारवाईमध्ये वारंवार का पिसला जातो व मोठे मासोळे खुलेआम अवैध व्यवसाय करत आहेत, तरी संबंधित अधिकारी याच्याकडे का लक्ष देत नाही असे लोकांमध्ये बोलले जाते. तरी संबंधित प्रशासनाने काहीही भेदभाव न करता मोठ्या अवैध व्यावसायिकांना सुद्धा धडा शिकवावा असे सिंदेवाही तालुक्यातील लोकांमध्ये बोलले जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.